जुन्या काळापासून चालत आले की घरातील लग्न कार्याची सुरुवात मुहूर्तमेढ रोवून करतात. गावातील अशा जुन्या गोष्टी बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आंब्याचं ढाळ आणल्यानंतर घिरड आणि जातं पुजलं जातं. पहिलं ते फुला पानांनी सजवून घेतात. आधी थोडी हळकुंड बारीक करून घेतली जातात. ताशा वाजवायला विठ्ठलदा तिथं हजरच होत्यात. ज्यांचं लग्नासाठी देवाक आलंय त्यासनी नारळ टोपी देऊन त्यांचा सन्मान करायला मला सांगितलेलं. त्यानंतर एकमेकाच्या पाया पडून घेतलो. ज्या ज्या सवासनी आल्या ते एकमेकांना हळदी कुंकू लावून घेतात. गावातील अशा गोष्टी बघण्यासाठी अकाउंटला फॉलो करून ठेवा. घरात एखादं असं कार्य असलं तर भावकीतली प्रत्येक स्त्री एकमेकींची भांडणं विसरून एकत्र येत्या. सगळ्या जणी जमून मुहूर्तमेढला हळदी कुंकू लावत्यात. गावातल्या अशा गोष्टींत हरवत चाललेली परंपरा आजही टिकून ठेवली जाते. तिथनं मग आम्ही जानवच्या घरी मुहूर्तमेढ रोवायला गेलो. जानवाचं घर म्हणजे लग्ना दिवशी जिथं नवरी मुलगी आणि वऱ्हाडी थांबतात ते घर. असं एखादं कार्य असलं तर कुठला तरी सण आहे असं वाटतं. थोड्या वेळानंतर गीत म्हणत गिरडवर भात भरडलं जातं. कसं तर असं. मग कसं वाटलं गीत? तुमच्या इकडे असंच असते ना? यातली जी गिरड आहे त्यात भात भरडलं जातं आणि जे जात आहे त्यात हळकुंड दळले जातात. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. गावाकडच्या अशा गोष्टी बघण्यासाठी अकाउंटला फॉलो करून ठेवा आणि हा व्हिडिओ शेअर करा.